लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो सगळ्यांना नमस्कार. बघा, खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. सातवा टप्पा ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता, 26 जानेवारीच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी याचे पैसे भेटणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पैसे भेटण्याचा डीबीटीचा आदेश देखील या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी डायरेक्ट ऑर्डर काढलेली आहे, डायरेक्ट या ठिकाणी आदेश देऊन टाकलेले आहेत. संक्रांतीचा हप्ता असेल तर तुम्हाला 1500 रुपये या ठिकाणी भेटणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे कोणत्या कोणत्या ताईला या ठिकाणी पैसे भेटणार आहेत याच्याबद्दलचा एक मोठा निर्णय झालेला आहे. ज्या ताईंना या ठिकाणी केशरी रेशन कार्ड असेल, पिवळे रेशन कार्ड असेल, त्या ताईंना काय प्रॉब्लेम होणार आहे किंवा त्यांना चारचाकी असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो का, किंवा बाकीच्या काही ज्या प्रश्न असतील तुमचे ते मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी विचारायचं आहे. कारण की लक्षात घ्या, ज्या ताईंनी प्रश्न विचारले होते त्यांचे प्रश्नोत्तर या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, सगळ्यात पहिला प्रश्न आपण या ठिकाणी ताईचा वाचत आहोत. बघा, धन्यवाद दादा, मी ऑनलाईन फॉर्म भरला आहे, त्याला केशरी रेशन कार्डच पहिलं आणि शेवटचं पानचं फक्त जोडलं आहे, तर काही प्रॉब्लेम नाही ना होणार? प्लीज सांगा, रेशन कार्ड माझं केशरी कलरचं आहे. तर ताई टेन्शन घेऊ नका, तुमचं रेशन कार्ड हे केशरी कलरचं आहे आणि documents तुम्ही जोडलेलं आहे, तुमचं नाव वगैरे त्याच्यामध्ये असणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, तुम्हाला 100% पैसे भेटणार आहेत. सातवा टप्पा तुम्हाला 100% भेटणार आहे. केशरी रेशन कार्ड असेल, पिवळं रेशन कार्ड असेल, 100% तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. चला, सर्व ताईंचे आपण प्रश्न उत्तर घेत आहोत, त्याच्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे. तुमचं कोणतं रेशन कार्ड आहे, तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, संजय गांधी योजनेला तुम्ही अप्लाय केलंय का, सगळ्या गोष्टी मला एकदा कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव वगैरे सांगायचं आहे, म्हणजे तुमचे पण प्रश्न उत्तरं या ठिकाणी मी घेणार आहे, तुमच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारायचे आहेत. चला पुढचा प्रश्न, सर मी विद्या सालकर, माझं केशरी रेशन कार्ड आहे तरी माझा फॉर्म रिजेक्ट केला आहे, तर मला खूप टेन्शन आलं आहे. सर मी कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाही ना, माझ्याकडे चार चाकी वाहन आहे, तर मी कोकण जिल्हा मुंबई शहरमधून बोलत आहे दादा. ओके ताई, तुम्ही कधी फॉर्म भरला होता लक्षात घ्या ताई, काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही जो फॉर्म भरला होता तो व्यवस्थित भरला नसेल किंवा ज्यावेळेस रिजेक्ट झाला त्याचं कारण काय ते एकदा लक्षात घ्या. असं नाही आहे की तुमच्याकडे रेशन कार्ड आहे म्हणजे तुम्हाला किंवा तुमच्याकडे काही प्रॉब्लेम आला त्याच्यामुळे तुमचं हे होतं असं नाही. तुमचं या ठिकाणी काय कारणामुळे रिजेक्ट झालेलं एकदा चेक करा आणि रिजेक्ट जरी झाला असेल टेन्शन घेऊ नका. या ठिकाणी परत एकदा फॉर्म सुटणार आहेत, परत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहेत लाडक्या बहिणीचे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुमचे मागचे पण पैसे तुम्हाला भेटून जातील, काळजी करू नका. सप्टेंबर महिन्यापासून एक झालेला आहे की बाबा त्याच्यानंतर जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तो अप्रुव्हल नंतर झालेला असेल तर प्रत्येक महिन्याला जेवढे पैसे येतील तेवढेच पैसे तुम्हाला येतील. म्हणजे असं नाही की मागचे सगळे पैसे येतील. लक्षात घ्या, जरी तुमचा फॉर्म या ठिकाणी जर पेंडिंग पडला असता तर मागचे पैसे भेटले असते कदाचित, पण तुमचा फॉर्म रिजेक्ट झाल्यामुळे तुम्ही ज्यावेळेस आता फॉर्म भरताल ज्यावेळेस फॉर्म भरताल त्यावेळेस अप्रुव्हल येईल, त्या महिन्यापासून तुम्हाला पैसे येणार आहेत. टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ दररोज बघत जा. ज्यावेळेस फॉर्म नवीन सुटतील, ज्यावेळेस नवीन फॉर्म सुटल्यानंतर तुम्हाला मी सांगेल नक्कीच, त्यावेळेस तुम्हाला फॉर्म परत रिसबमिट करायचा आहे किंवा नवीन फॉर्म भरायचा असेल तरी तुम्हाला तो फॉर्म भरता येणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, नक्कीच तुम्हाला याच्याबद्दल मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, व्हिडिओ या ठिकाणी कंटिन्यू बघत जा, म्हणजे तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या व्यवस्थित समजून येतील. चला पुढचा प्रश्न बघूया. माझ्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, ते मी लाडकी बहीण मध्ये जोडलं आहे. कार चारचाकी वाहन नाही, आधार कार्ड बँकेशी लिंक आहे माझं. ओके ओके ताई, एकदम छान स्वरूपात माहिती तुम्ही दिलेली आहे. लक्षात घ्या, तुमचं 100% तुम्हाला पुढचा हप्ता भेटणार आहे आणि तुमची लाडकी बहिण योजना पण चालू राहणार आहे. केशरी रेशन कार्ड आहे तुमच्याकडे, चारचाकी पण नाही आहे, उत्पन्न तुमचं कमी आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित जोडल्यात म्हणजे तुम्हाला 100% पुढचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार आणि लाडकी बहिण योजना तुमची कायमस्वरूपी स्वरूप राहणार आहे. टेन्शन घेऊ नका. चला पुढचा प्रश्न या ठिकाणी विचारूया, बघूया काय आहे. तर दादा माझ्याकडे केशरी रेशन कार्ड आहे तर मिळेल का? यस, 100% मिळेल. पण जर लक्षात घ्या, चारचाकी जर वाहन असेल तर मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे या ताईंनी. पुढचा प्रश्न आहे, केशरी रेशन कार्ड आहे माझ्याकडे. यस ताई, काही काळजी करू नका, सेम प्रश्न आहे बहुतेक. केशरी रेशन कार्डला 100% या ठिकाणी पैसे मिळणार आहेत, काळजी करू नका. चला पुढचा प्रश्न या ठिकाणी वाचूया. दादा आमच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, चारचाकी आहे तर काय करायचं? यस ताईंना आता पुढचा प्रश्न विचारला की चारचाकी आहे तर ताई काळजी करू नका. तुमच्याकडे हे जे चारचाकी वाहन आहे ते तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी घेतलेला आहे का शोक म्हणून किंवा एक घरामध्ये चारचाकी हवी म्हणून घेतलेला आहे, एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कारण की जर तुम्ही व्यवसायासाठी जर चारचाकी घेतली असेल तर आणि तुमच्याकडे रेशन कार्ड केशरी कलरचं आहे म्हणजे तुमचं उत्पन्न कमी आहे तर तुमचं या ठिकाणी लाडकी बहीण योजना चालू राहू शकते. पण जर तुम्हाला या ठिकाणी शोकसाठी किंवा आपल्याला चारचाकी पाहिजे म्हणजे असं म्हणून तुम्ही जर घेतली असेल तर तुमची लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे. लक्षात घ्या ताई, लक्षात घ्या. चारचाकीचे सगळे फायनान्स documents तुम्ही कोणाच्या नावावर आहेत एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्ही व्यवसायासाठी घेतली असेल, पोट भरण्यासाठी जर ही चारचाकी वाहन घेतलं असेल तर 100% तुमची लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे, काळजी करू नका. चला पुढचा प्रश्न. दादा माझ्या केशरी रेशन कार्ड आहेत पण मी उत्पन्नाचा दाखला अपलोड केला तर मला समोर पैसे मिळतील का? प्लीज रिप्लाय द्या. येस ताई, काळजी करू नका. बघा तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे म्हणजे तुमच्याकडे तुमचं उत्पन्न ऑलरेडी कमी आहे. तुम्ही जरी डॉक्युमेंट जोडला असेल, उत्पन्नाचा डॉक्युमेंट किंवा सर्टिफिकेट जरी जोडलं असेल, तुमचं उत्पन्न कमी असेल, काळजी करू नका, 100% तुम्हाला पैसे भेटणार आहेत. रेशन कार्डवर तुमचं नाव आहे म्हणजे तुम्ही या ठिकाणी काळजी करू नका, 100% तुमचं लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार आहेत. पुढचा प्रश्न या ठिकाणी विचारू बघूया. सर मैंने रेशन कार्ड में सैलरी 12,000 लिखा था, तो मेरे कार्ड वाइट बना है, चलेगा क्या? मैंने घर भी बड़ा का भाड़े का है, मेरा आदमी हेल्पर है सर, मुझे लाभ मिलेगा क्या? ताई काळजी करू नका, आप दीदी आप बिल्कुल टेंशन मत लो, आपको भी पैसे मिलेंगे. देखो आपका यहाँ पर वाइट कार्ड भी होगा, बट आपका जो इनकम है वो कम है, 1.5, 2, 2.5 लाख से आपका वो इनकम कम है, इसलिए आपको भी लाडकी बहन योजना के पैसे मिलेंगे. आपका अगर वाइट कार्ड है पर आपका जो इनकम कम है तो आपको 100% पैसे मिलेंगे, टेंशन मत लो. बट आपका इनकम 2.5 लाख से कम है क्या, वो बताना जरूरी है, क्योंकि आपने सैलरी भी लिखी है 12,000 रुपये. अगर साल के अपन देखें तो 1,44,000 यहाँ पर होते हैं, पर उसका टेंशन नहीं है क्योंकि अपने पास 2.5 लाख का लिमिट है. 2.5 लाख से कम आपका सैलरी है, आपका इनकम है, तो आपको कोई टेंशन लेने की जरूरत नहीं, आपको 100% पैसे आ जाएंगे, टेंशन मत लो. पुढचा प्रश्न ताईंचा बघूया. सगळ्या ताईंनी अशा स्वरूपात प्रश्न आपले आपले विचारायचे, नाव सांगायचे, तुमचा काय प्रश्न आहे, रेशन कार्ड कोणतं आहे, चारचाकी वाहन आहे का, संजय गांधी योजनेला तुम्ही अप्लाय केले का, इतर काही सरकारी योजनेला लाभ घेतात का, सगळे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, म्हणजे तुमचे पण प्रश्न या ठिकाणी अशा स्वरूपात मी घेणार आहे. सगळ्या लाडक्या ताईंचे प्रश्न मी या ठिकाणी वाचत आहे. पुढचा प्रश्न, चार चाकी असो 10 चाकी असो, पहिलाच मुख्यमंत्र्यांनी ठरवायचं होतं निवडणूक करायच्या आधीही की आम्ही तुम्हाला पैसे देणार नाही, आता कशाला सांगता चार चाकी पाहिजे नाही दोन चाकी पाहिजे नाही, आता काय बायकांना निवडून दिलं सांगणार आहे का तुम्ही? ओके, ताईंचा असा प्रश्न आहे की बाबा हे निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी सांगायला पाहिजे होतं की चार चाकी पाहिजे का सहा चाकी पाहिजे का दोन चाकी. लक्षात घ्या, GR जो आहे GR मध्ये त्यांनी स्पष्ट शब्द सांगितलेलं आहे की चार चाकी वाहन चालणार नाही. तुम्ही GR अजून पण वाचा, ज्या ताईंना माहीत नसेल बघा मी अगोदरपासून तुम्हाला सांगतोय बघा, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला अगोदरपासून सांगतोय GR काय आहे, GR मध्ये त्यांनी स्पष्ट शब्द सांगितले, अगोदरच सांगितलेले आहे की चार चाकी वाहन चालणार नाही. काही ताईंनी आता त्याला नजरअंदाज करून या ठिकाणी फॉर्म भरला, चार चाकी जरी वाहन असलं तरी फॉर्म भरला आणि पैसे मिळवले. पण लक्षात घ्या, GR मध्ये त्यांनी स्पष्ट शब्द सांगितले चार चाकी वाहन चालणार नाही. त्याच्यामध्ये ट्रॅक्टर असेल तर चालू शकते, बाकी चार चाकी वाहन चालणार नाही. चार चाकी वाहन याचा अर्थ त्यांनी असा घेतलाय की ती ताई श्रीमंत आहे आणि श्रीमंत असल्यामुळे त्या ताईला या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाहीत. पण काही काही ताईंनी ते चार चाकी असून इन्कम जास्त असून डुप्लिकेट फॉर्म भरलेले, डुप्लिकेट डॉक्युमेंट जोडलेले आहेत आणि त्याच्यानुसार पैसे भेटलेले आहेत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्ही जर डुप्लिकेट डॉक्युमेंट जोडले असतील तर 100% तुमची लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे. पण जर तुम्ही खरंच गरीब असाल, खरंच तुम्हाला पैशाची गरज असेल, तुमचं इन्कम कमी असेल, 100% हा लाडका दादा तुमच्यासाठी सांगतोय की 100% तुमच्यासाठी मी झटत राहीन आणि तुम्हाला 100% पैसे मिळतील. याच्यासाठी आपण काहीतरी करणार आहोत, टेन्शन घेऊ नका त्याच्याबद्दल. चला पुढचा प्रश्न विचार बघूया.
फॉर्म परत घेण्यासाठी काय करावे लागेल सर, ते सांगा. ओके ताई, एक लक्षात घ्या, आता तरी फॉर्म भरणं, नवीन भरणं बंद झालेलं आहे, पण या थोड्या दिवसामध्ये ते पण देखील चालू होणार आहे. काळजी करू नका. ज्यावेळेस फॉर्म भरायचं, अपडेट करायचं, सगळं होईल सुरू प्रोसेस, त्यावेळेस तुम्हाला मी नक्की सांगतो, काळजी करू नका. चला पुढचा प्रश्न बघूया. चार चाकी वाहन आहे, माझ्या नाव मिस्टरांच्या नावाने आहे, पण म्युझिक बिझनेससाठी ऊस करत आहोत, इन्स्ट्रुमेंटसाठी वापरत आहोत, रेशन कार्ड केशरी आहे, 59,000 उत्पन्न आहे, तर मग मला यस ताई, काळजी करू नका. तुम्ही व्यवसायासाठी जर चारचाकी वाहन घेतलं असेल, बिंदास राहा. आपण सरकारकडे पण ही मागणी करणार आहे की बाबा ज्यांचं व्यवसायासाठी त्यांनी या ठिकाणी चारचाकी घेतले त्यांचे पैसे कट करू नका, आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी चारचाकी वाहन घेतले आणि त्यांचं उत्पन्न कमी आहे, 100% त्यांना पैसे भेटणार म्हणजे भेटणार. ताई तुम्हाला पण पैसे भेटून जातील, काही काळजी करू नका. लाडक्या ताईंनो, हा लाडका दादा तुमच्यासाठी नेहमी मदत करणार राहणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहेत. अशा स्वरूपात चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. खूप महत्त्वाची व्हिडिओ आपण दररोज सांगत असतो, त्याच्यामुळे जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सगळ्यांनी लाईक करायचं व्हिडिओला, त्याच्याशिवाय कोणी जायचं नाही.